तर नमस्कार मंडळी, कसं काय? मी सूरज पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे नाशिक दौऱ्यासाठी. तर झाला विषय असा की माईक लावला होता, माईक झाला बंद. नंतर मी व्हिडिओ चेक करतोय तर भाई व्हिडिओला आवाजच नाही. तर आपण व्हॉइस ओव्हर दिला आहे. तर आम्ही चाललो आहे नाशिकला. तर आपला ब्लॉग कंटिन्यू बघा, पुढचा ब्लॉग आपला ओके आहे. तर नक्की आपला प्रतिसाद द्या आणि आपली गाडी बघा. चला तर जाऊयात. तर नमस्कार मंडळी, आता आम्ही पोचलो नाशिकला, त्र्यंबकेश्वरला. तर तुम्ही विचाराल दिवस म्हणून गाडीतला आमचा विषय काय दाखवलाच नाही, कारण की तुमचा भाव रात्री गाडीत झोपला होता. डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला उठलं आहे, आंघोळ वगैरे झाले. आंघोळची सोय कशी झाली तुम्हाला दाखवतो. बघा, इथे श्री <clears throat> संत निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिर आहे. तिथे जे असं एक छोटंसं आहे, छोटंसं घर आहे, त्यामध्ये सर्व सोय आहे. 30 रुपयामध्ये ओके, गरम पाण्यासकट सर्व सोय झाली आहे आमची. आंघोळ वगैरे ओके झाले. 4-5 जण गेले हुंडावरती. तर आम्ही रेडी होऊन इथं बसलोय, त्यांची वाट बघतोय. मस्त बघा, एकदम फ्रेश कपडे वगैरे घालून आपण ओके झालेला आहे. तर वरती काय कसला डोंगर आहे तो आपल्याला काही समजत नाही. हा पोरा आपली तयार झालेला आहे, सर्व ओके बघा. हा अध्यक्ष पण आमचे तयार झालेले आहेत. बघा कशी सोय इथली,
एकदम चांगली आहे.
कुठं आपण कुठल्या मठात आहे?
निवृत्ती महाराजांचा मठ.
हां,
तिथे आमची चांगली उत्तम उत्तम सोय झाली.
ओके. तुम्हाला यायचं असेल तर संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या मठाच्या इथे या. तिथे पार्किंग सुद्धा आहे तिथे. दाखवतो तुम्हाला, इकडे या. हो हो, थांब थांब. तर इथं आलात तर तुम्ही निवृत्तीनाथ महाराजांच्या इथं आलात की ते बघा पार्किंगची पण सोय आहे इथे. इथे पार्किंग केलात त्यानंतर इथे असं एक छोटंसं आहे सोय आहे राहण्याची, खाण्याची, आंघोळीची वगैरे सर्व सोय इथे. आम्ही सर्व ओके, आंघोळ वगैरे करून फ्रेश. आता जायचं दर्शनाला. तुमचा भाव निघाला दर्शनाला. हा भाव कसा आहे, रेडी आहे सर्व एकदम ओके. तर चला जाऊया. हो हो हो, पोरा बघा, पोरा बघा, हा नटून धटून तयार झाले सर्व. तर मंडळी आता आम्ही निघालोय दर्शनाला. चला त्र्यंबकेश्वर दर्शन. अरे हो, सर उलटा नाही ना, दे मी तुला घेतो. चलो गायज, आपली सर्व तयारी वगैरे झाली. आता आम्ही चाललोय दर्शनाला. आपला कॅमेरामॅन ठेवलेला आहे आज सर्व आपली गँग चालले पुढं. तुम्हाला सांगतो आता दर्शन कसा भेटतो. हे असे फिरवाय जमणार नाही रे. तर बघा आपली गँग बघा, सर्व रेडी होऊन दर्शनाला निघाले. ए पोरांनो, से हाय. आम्ही
हाय सूरज, आपण चाललो आता त्र्यंबकेश्वरच्या दर्शनात.
हा ओके, पोरांना गाईड करशील काय आज?
आपण करू शकतो.
ओके ओके भावा, काय तू गाईड करणार आहेस का?
नाही, मी गाईड नाही, मी असं बघायला.
ओके, आपला भाव अध्यक्ष आहेत हा सर्व. ओके अध्यक्ष ना भाव, अध्यक्ष ना बघा
राजा नंतर प्रजा.
चला तर आता जाऊया दर्शन घ्यायला. असं मी ऐकलं की मोबाईल उडवतात, पण बघू आपण सांभाळून मोबाईल नेऊ. दादा हा आपल्यासोबत, मोबाईल सांभाळून न्यायला लागेल, आता तो मोबाईल द्यायचा आपला. बघा किती जण आहेत मोजलेत काय आपले?
20 जण, 20 जण.
किती जण आहेत? 20 20 कुठं? 17 जण आहेत, एक पण हरवला नाही पाहिजे. तर आपले 17 जण आहेत. चला दाखवतो तुम्हाला. तुम्ही कधी आलात तर इकडनं असं असं जावा. हो का, तुम्हाला इथं आलात की सह्याद्री अमृतुल्य दिसतंय. इथून चालत जावा, चालत जावा. चला कंटिन्यू करा. चालत राहा, चालत राहा, चालत राहा. मंदिर कुठं आहे काय मला माहित नाही. टकळे बंधू, अरे मंकी मॅन बघ. कोरोना माझा मोबाईल प्रोटेक्ट करून न्यायला लागेल आपल्याला.
ठीक आहे.
चला चला चला, कुठं आहे मंदिर? चला चला, डोक्यावर पाणी घेऊन येऊ. चला पण कुंडाजवळ आलोय. इथे कुंडाजवळ स्नान करतात सर्वजण, पवित्र होण्यासाठी इथे येतात सर्व. आपली मंडळी गेले, माझ्या पास शूज आहे त्यामुळे जाऊ शकत नाही. चला बघू आता व्हिडिओ बघा तुम्ही. आता सुट्टी असल्या कारणाने सर्व गर्दी दिसते आपल्याला एवढी, तशी कमीच म्हणायची पण आहे गर्दी. तर चला जाऊयात. हा काय भाव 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 काय बोलतोय बघा, 2 मिनिटं दर.
पवित्र स्थान आहे असं आहे.
फिरव.
भाव काय बोलशील तर चांगला बोलतो.
हा उलटा उलटा फिरव, खाली घे, समोर घे, समोर घे.
आता जरा मोबाईल ठेव, माझा शाना ऍक्शन तर आहे.
दे मोबाईल ठेवू दे. थांब थांब, आपल्या दादाने सांगितले मोबाईल ठेव, काहीतरी चांगलं सांगितले अध्यक्षांनी, तर आपण मोबाईल ठेवूया, बघूया पुढं.
इंग्लिश मध्ये बोललाय शेवटी तो, रिक्वेस्ट करून.
<laughs> रिक्वेस्ट सांग, इंग्लिश मध्ये सांगितलं शेवटला, तर ठेवूया आता मोबाईल. बाय बाय, भेटूया. जय महाकाळ मंडळी. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलंय, गर्दी खूप आहे आणि वरती काम पण चाललंय बघा, कळसाचं धुण्याचं काम चाललंय. तर बाहेरूनच दर्शन घेतलेलं आपल्या मंडळीने सर्वांनी, बाहेरूनच समाधान मानलेलं आहे. इथनाच पाय वाडा. जय महाकाळ. हो हो हो, जय महाकाळ. ओके बघा.
चला तर झालं आपलं दर्शन, कळस दर्शन. टाक चल अनु, टाक काहीतरी अनु, टाक मासे येऊ दे, व्हिडिओ काढतो, टाक चल.
टाक लवकर.
बघा व्हिडिओसाठी टाकतोय. आलं काय बघा किती मासे आहेत. पोरांनी पेरू जोर मारली ना, मस्त पेरू लागला. ते आहे का उरलाय ते निनाद?
गप आता तू घे.
पडलं पाहिजे.
दे मला, दे मला. सकाळी सुरुवात बघा, पेरू आणि कैरी. तर गायज आता आम्ही दर्शन घेऊन निघालोय. फक्त कळश दर्शन केलं आहे आम्ही, गर्दी खूप आहे. तर कळश दर्शन केलेलं, थोडंफार खाल्लेलं प्रसाद, आता निघालोय. बघा आपली मागं गँग आहे, दिसतंय का? हाय हाय मागं हाय. तर चला आता पुढे नाश्त्याची सोय करायला लागेल आम्हाला. आपला नाशिक दर्शन झालेलं आहे, म्हणजे त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालेलं आहे.